नांदेडमधील कॅनल रोडवरील रेड ऑक स्पा टू सेंटरवर पोलिसांनी छापा टाकला आहे. स्पा सेंटरच्या नावाखाली येथे अश्लील प्रकार सुरू असल्याचा पोलिसांना संशय होता. त्यावरून छापा टाकला असता स्पा सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू असल्याचे दिसून आले आहे. या प्रकरणी भाग्यनगर पोलीस ठाण्यात पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. भाग्यनगर पोलिसांनी स्पा सेंटरमध्ये काम करणाऱ्या नागसिंग गायकवाड, संतोष इंगळे, रोहन गायकवाड यांना अटक केली असून स्पा सेंटरचा मालक अमोदसिंग साबळे, मॅनेजर मनोज जांगीड हे दोघे फरार आहेत. स्पा सेंटरमधून पोलिसांनी चार महिलांची सुटका केली आहे. पोलिसांनी सोळा हजार पाचशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत भाग्यनगर पोलिसांनी दोन आरोपीचा शोध सुरू केला असून पुढील तपास सुरू आहे.
दिनांक दोन तारखेला दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की कॅनल रोडवरील रेड ओक स्पा नावाचा जो मसाज पार्लर आहे त्या ठिकाणी अवैधरित्या अवैध पद्धतीने व्यवसायसुद्धा चालवला जातो. मग त्या बातमीची खात्री करण्यासाठी आम्ही एक पंटर पाठवून किंवा डमी गिराईक तयार करून त्यांना पाठवलं आणि ते आम्हाला मिळालेल्या बातमीमध्ये सत्यता पडताळून आल्यामुळे नंतर आम्ही आमची टीम पाठवून कारवाई केलेली आहे. त्या कारवाईमध्ये चार मुली ज्या यामध्ये पीडित होत्या त्या मुलींची सुटका करण्यात आली. त्यातील तीन मुली या नागपूरच्या होत्या, एक मुलगी आसामची होती आणि तिथं त्या शॉपमध्ये स्पामध्ये काम करणारे तीन जे म्हणजे ज्याच्या नावावर स्पा आहे ते शॉप ॲक्टचं लायसन आहे तो आणि इतर दोन असे तीन कर्मचारी तिथले अटक झालेले आहेत आणि दोन आणखी दोन ज्यांचं नाव निष्पन्न झालेले आहेत असे दोन फरार आहेत सध्या आणि तो ज्यांनी जागा उपलब्ध करून दिलेला आहे त्यांनाही आरोपित करण्यात आलेला आहे.